नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 मार्च, पाहूयात 5 मार्चला राज्यातील हवामान कसं राहील. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर राज्याच्या दक्षिण भागांमध्ये सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव तसेच इकडे चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळलेलं हवामान आहे. मात्र हे ढग पावसाचे नाही आहेत आणि राज्यात तुम्ही अनुभवलं असेल की तापमान थोडंसं कमी झालेलं आहे आणि कारण यामुळे उत्तरेकडून पश्चिमावर्त गेलेलं आहे आणि त्याकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांच्या प्रभावाखाली राज्याच्या उत्तर महाराष्ट्राच्या भागात, उत्तर कोकणाच्या भागात आणि मध्य महाराष्ट्रापर्यंत सुद्धा तापमानात घट पाहायला मिळाली. सोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्गाकडे धुके पाहायला मिळालेले आहेत आणि साताऱ्याच्याही एक दुसऱ्या भागांमध्ये सकाळी सकाळी दाट धुके पाहायला मिळालेले आहेत. आणि जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यात कुठे पावसाची शक्यता नाही, मात्र तापमानात घट, खास करून नाशिकच्या आसपास तापमान 8 ते 10 अंश सेल्सिअस उत्तर भागांमध्ये राहील. तर बऱ्यापैकी नाशिकच्या भागांमध्ये तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास जाऊ शकते. पुणे नगरचा भागही 10 ते 12, तर बऱ्याच काही ठिकाणी 12 ते 14, साताऱ्याच्याही काही भागांमध्ये 12 ते 14 आणि काही ठिकाणी 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. नंदुरबारच्या भागांमध्ये सुद्धा तापमान 8 ते 10, धुळ्यामध्ये 12 ते 14, जळगावमध्ये 14 अंश सेल्सिअसच्या आसपास, छत्रपती संभाजीनगर, सोलापूरच्या भागात 14 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. ठाणे, पालघरचे काही भाग आहेत त्या ठिकाणी 14 ते 16, मुंबईच्या आसपास 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. बाकी विदर्भात मात्र विशेष थंडी नाही, मराठवाड्याच्या इतर भागांमध्ये विशेष थंडी पडण्याची शक्यता नाही. तापमान 20 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळू शकते. त्यानंतर दिवसा तापमानात पुन्हा एकदा हळूहळू वाढ होते. गेले 2 दिवस झालं पश्चिमेकडून वाहणाऱ्या वेगवान वाऱ्याने ढगाळ हवामानामुळे राज्यातील तापमान कमी झालं होतं, पण आता पुन्हा एकदा हळूहळू राज्याच्या दक्षिण भागातून तापमानात वाढ होणे अपेक्षित आहे. आणि ही जी काही थंडी आहे ही साधारणतः उद्या ते जास्तीत जास्त परवापर्यंत टिकेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा तापमानात वाढ ही पहाटेच्या सुद्धा होईल आणि दिवसाचं तापमान तर वाढतच आहे. सिंधुदुर्ग असेल, सांगली आहे, सोलापूर आहे, नांदेडच्या भागात तापमान साधारणतः 34 ते 36 अंश सेल्सिअस, 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास. आणि मग इकडे मुंबई, ठाणे, पालघर, कोकणातील भाग आहे, पुणे, साताऱ्याचे काही भाग आहेत, संपूर्ण मराठवाड्याचा भाग आहे, विदर्भातील पश्चिम आणि पूर्वेकडील किंवा दक्षिणेकडील भाग आहेत, या ठिकाणी तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस आणि राहिलेला उत्तर महाराष्ट्राच्या भागांमध्ये तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. म्हणजे तापमानात वाढ होते आणि येत्या 2 ते 3 दिवसात अधिक उन्हाचा चटका आपल्याला जाणवणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.